Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
12वीच्या परीक्षेत प्रत्येक ब्लॉकमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, बाहेर ड्रोन कॅमेऱ्याची नजर. कॉफीमुक्त वातावरणात विद्यार्थ्यांनी दिला इंग्रजीचा पेपर, विद्यार्थी व पालकांनी दिली प्रतिक्रिया. नवापूर शहरातील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी 12वी बोर्ड परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी इंग्रजीचा पहिला पेपर दिला. परीक्षा सुरू होण्याच्या अगोदर गेटमधूनच तपासणी करून विद्यार्थ्यांना सोडण्यात येत होते. अत्यंत कडक शिस्तीने परीक्षेचे नियोजन करण्यात आले. पालकांना गेटबाहेर राहण्याच्या सूचना देत विद्यार्थ्यांची चौकशी करून ओळखपत्र तपासून परीक्षा केंद्रात सोडण्यात येत होते. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी शाळेकडून प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यात आलाय. केंद्रावर ड्रोन सीसीटीव्ही कॅमेऱ्याने वॉच ठेवण्यात येत आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून केंद्रावर प्रशासन बारकाईने लक्ष ठेवून आहे. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागाचे भरारी पथक देखील नेमण्यात आले होय. श्री शिवाजी हायस्कूल परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कॉपीमुक्त परीक्षा संपल्यावर विद्यार्थ्यांमधून संमिश्र प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या मेहनतीने 12वी परीक्षेत पास व्हावे लागणार आहे. विद्यार्थी व पालकांसाठी हा एक दीपस्तंभ असल्याचे बोलले जात आहे.
बहुत अच्छा पेपर गया अभी का, इधर पढ़ा गया, कुछ भी नहीं हुआ, सब बराबर सबने
हाँ, अच्छा.
नमस्कार, मी वैशाली भटू गवळे, मी पालक आहे. आज इयत्ता 12वीचा पहिला पेपर, विषय आहे इंग्लिश आणि शासनाने जे वातावरण स्ट्रिक्ट केलेलं आहे, अतिशय पोलीस बंदोबस्त, शाळेच्या गेटच्या बाहेरच सगळ्या पालकांना उभं केलेलं आहे, सगळे वाहनांची सोय गेटच्या बाहेरच आहे. त्याशिवाय अतिशय प्रशासनाने छान सोय तिथं केलेली आहे आणि यावेळेस वातावरण इतकं स्ट्रिक्ट आहे तर विद्यार्थ्यांना स्वतःच्या मेहनतीने त्यांना त्यांच्या भविष्यासाठी वाटचाल करण्यासाठी खूप छान संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना सगळ्या पालकांकडनं हार्दिक शुभेच्छा देते. चांगला पेपर लिहा, स्वतःच्या भविष्याची चांगली वाटचाल करा. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. नवापूर नागरिकांकडनंही त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.